नमो बुद्धाय, जय भीम, जय शिवराय. मित्रांनो, असे म्हणतात की प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या पाठीमागे एका स्त्रीचा हात असतो, पण स्वतंत्र भारताच्या संपूर्ण स्त्रियाच्या प्रगतीमागे फक्त एकाच महापुरुषाचा हात आहे आणि ते म्हणजे भारतरत्न प्रज्ञासूर्य महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. भारतातील महिलांच्या प्रगतीसाठी, उद्धारासाठी अनेक समाजसुधारक, स्त्रीवादी नेते, महात्मे घडून गेले, पण यांच्यामध्येही सर्वप्रथम महिला सक्षमीकरण यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचेच नाव येते. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सर्व जाती धर्मातील महिलांसाठी कायमस्वरूपी त्यांच्या उन्नत प्रगतीसाठी महत्त्वपूर्ण असे कार्य केले. आज स्वतंत्र भारतातील सर्व महिलांना जे अधिकार मिळाले आहेत, प्रत्येक जाती धर्मातील महिलांना समाजामध्ये जो स्त्री पुरुष समान हक्क, प्रतिष्ठा, मान सन्मान, एक दर्जा प्राप्त झाला तो केवळ फक्त बाबासाहेबांमुळेच. त्यामुळे सर्व जाती धर्मातील महिला वर्गासाठी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे पूजनीय आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कोण्या एका विशेष जाती धर्माला विरोध केला नव्हता, तर त्यांचा विरोध हा विषमतेला होता. सर्व जाती धर्मातील विषमता नष्ट करून समानता प्रस्थापित करणारे ते एकमेव महान असे नेते होते आणि हेच आपण समजून घेणे अत्यंत महत्त्वाचे आहे. त्यांनी कोण्या एका जाती धर्माची विषमता नष्ट केली नसून सर्व जाती धर्मातील विषमता ही मुळापासून नष्ट केली. त्यांनी कोण्या एका विशेष जाती धर्माच्या महिलांच्या शिक्षणासाठी, समानतेसाठी, त्यांच्या सामाजिक, आर्थिक, राजकीय जीवनात सुधारणा करण्यासाठी कार्य केले नसून सर्व जाती धर्मातील महिलांच्या उन्नत प्रगतीसाठी, हक्कासाठी सर्वात महत्त्वाचे योगदान दिले आहे. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रखरपणे म्हणत असत, कोणत्याही समाजाची प्रगती ही महिलाच्या प्रगतीवरच अवलंबून आहे. म्हणून त्यांनी आपल्या संपूर्ण जीवनामध्ये स्त्री प्रगतीला, विकासाला अत्यंत महत्त्वाचे स्थान दिले होते. म्हणून बाबासाहेबांना आणि त्यांच्या कार्याला, त्यांच्या योगदानाला पहिले समजून घेणे खूप महत्त्वाचे आहे. त्यासाठी स्वतंत्र भारतातील सर्व महिलांनी सर्वप्रथम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वाचलं पाहिजे. बाबासाहेबांनी लिहिलेले प्रत्येक पुस्तक आणि त्यांच्या जीवनावर, त्यांच्या कार्यशैलीवर, त्यांच्या संपूर्ण देशाप्रती कार्याच्या योगदानावर आधारित लिहिलेले सर्व पुस्तके अवश्य वाचली पाहिजे. त्यांच्या विचारसरणीला स्वतः समजून घेतलं पाहिजे. त्यांनी महिलासाठी, आपल्यासाठी नेमके काय कार्य केले असे प्रश्न निर्माण करून त्यांचा परिपूर्ण शोधनिबंध केला पाहिजे. त्यांच्या महिलाविषयीच्या सर्व कार्याच्या योगदानाचा संघर्ष वाचन करून स्वतः अनुभवला पाहिजे. त्यांनी सर्व जाती धर्मातील महिलांना दिलेला समान हक्क, अधिकार, शिक्षणाचा हक्क, समाजातील एक सन्मान यासाठी त्यांना काय संघर्ष करावा लागला तो जाणून घेतला पाहिजे. त्यांनी शिक्षणाचा अधिकार, वारस हक्क अधिकार, पुनर्विवाह करण्याचा अधिकार, मतदान करण्याचा अधिकार, पोटगी मागण्याचा आणि घटस्फोट घेण्याचा अधिकार असे या व्यतिरिक्तही खूप काही कार्य महिलांसाठी केले.
स्वतंत्रपूर्व काळात महिला स्थिती कशी होती आणि आता स्वतंत्र काळात कशी आहे याचे अवश्य वाचन केले पाहिजे. स्वतंत्रपूर्व काळातील समाजातील जातीयता, अस्पृश्यता, अज्ञान, अंधश्रद्धा, रूढी, परंपरा, व्रतवैकल्य, अनिष्ट प्रथा, चालीरीती आणि शिक्षण ह्या सर्व एका वर्गासाठी निश्चित होत्या की सर्व वर्गासाठी, आणि आत्ताच्या स्वतंत्र काळात यामध्ये कसा बदल घडून आला याचेही वाचन केले पाहिजे. केवळ चूल आणि मूल ही पारंपरिक समाजव्यवस्थेची विचारधारा ही विज्ञानवादी बाबासाहेबांना कशी मान्य नव्हती आणि ती बदल करण्यासाठी त्यांनी काय संघर्ष केला याचेही वाचन केले पाहिजे. सर्व जाती धर्माच्या महिलांना समान हक्क मिळावा म्हणून त्यांनी हिंदू कोड बिल लिहिले आणि 1948ला संविधान सभेत मांडले. परंतु महिलाविरोधी विचारधारेच्या काही नेत्यांनी संविधान सभेत प्रखर विरोध केला. त्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा दिला. महिला उन्नतीसाठी बाबासाहेबांचे योगदान हे एक ऐतिहासिक अभ्यास आहे आणि तोच अभ्यास सर्व जाती धर्मातील महिला वर्गांनी अवश्य वाचून, समजून आणि जाणून घेतला पाहिजे. तरच बाबासाहेब हे सर्व जाती धर्मातील महिलांसाठी पूजनीय कसे आहेत ते कळून चुकेल. स्वतंत्र भारतातील आजची महिला ही मान सन्मान आणि भारतीय संविधानाच्या बळाने प्रगतीच्या विकासाच्या सर्वोच्च शिखरावर कशी पोहोचत आहे, मग ती महिला कोणत्याही जाती वा धर्माची असो. स्वतंत्र भारतातील प्रत्येक महिलाच्या उन्नतीसाठी, प्रगतीसाठी बाबासाहेबांचे कार्य, योगदान हे अनमोल आहे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे संपूर्ण भारतातील महिलांसाठी पूजनीय कसे आहेत हे जाणून घेण्यासाठी त्यांच्या कार्य आणि योगदानाविषयीचे वाचन करणे अति आवश्यक आहे. त्यासाठी आधुनिक भारतातील महिलांच्या सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक, राजकीय दर्जाचा अभ्यास करणे व वाचन करणे खूप महत्त्वाचे आहे. बाबासाहेबांच्या सर्व कार्याचा, योगदानाचा आढावा घेणे व वाचन करणे खूप महत्त्वाचे आहे. बाबासाहेबांनी महिलांच्या उन्नतीसाठी केलेल्या आंदोलनाचा परिपूर्ण अभ्यास व वाचन करणे आवश्यक आहे. बाबासाहेब मंत्री असताना महिलाविषयक केलेल्या कार्याचा आढावा घेण्यासाठी वाचन करणे आवश्यक आहे आणि भारतीय संविधानात महिलांच्या उन्नती आणि प्रगतीकरिता केलेल्या तरतुदीचा आणि त्याबद्दलच्या संघर्षाचा सखोल अभ्यास व वाचन करणे अति आवश्यक आहे. मित्र, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी भारतीय संविधानानुसार कायद्याच्या माध्यमातून महिला उन्नतीसाठी, विकासासाठी जे कार्य केले आहे ते ऐतिहासिकदृष्ट्या महत्त्वपूर्ण ठरले आहे. कारण बाबासाहेबांनी भारतीय महिलांवर लादलेली हजारो वर्षापासूनची आर्थिक, सामाजिक, धार्मिक आणि शैक्षणिक गुलामी कायद्याच्या माध्यमातून नष्ट केली. स्त्री पुरुष यांच्यातील भेद नष्ट करून समानतेचा अधिकार प्रदान करण्यात आला. कामगार महिला वर्गाच्या वेतन संदर्भात हितसंवर्धन सोयीचा मसुदा तयार करण्यात आला.
केंद्रीय मंत्रिमंडळात मजूर मंत्री असताना गिरण्या, कारखाने इत्यादी ठिकाणी कामगार महिला वर्गांना पुरुषाच्या बरोबरीने वेतन मिळावे, बाळंतपणासाठी रजा मिळावी, बाळ मुलासाठी पाळणाघरे असावी याचा सखोल विचार करून तरतूद केली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी तत्कालीन समाजव्यवस्थेत महिलावर होणाऱ्या अत्याचाराची दखल घेऊन त्याविरुद्ध लढा दिला, सतत संघर्ष केला. पायातली वाहन समजणाऱ्या सर्व जाती धर्मातील महिला वर्गाला स्वतंत्रपूर्व आणि स्वतंत्र काळात सतत संघर्ष करून सन्मानाने जीवन जगण्याचे, शिक्षणाचे हक्क मिळवून त्यांना स्वतःच्या पायावर उभे राहून सन्मानाने आणि अभिमानाचे जीवन जगण्याचे हक्क प्रदान केले. यामुळेच महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे स्वतंत्र भारतातील संपूर्ण महिलासाठी पूजनीय आणि पूजनीयच आहेत, हे निश्चित आहे. मित्र हो, सदर विचार आपणास कसे वाटले अवश्य कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. शिवाय वाचनीय आवड असणाऱ्या आपल्या सर्व मित्रबांधवांना आणि समाजातील सर्व महिला वर्गांना अवश्य शेअरही करा. तुमचा एक लाईक, एक कमेंट्स आम्हाला प्रेरणा आणि ऊर्जा देतात. त्यामुळे एक लाईक आणि एक कमेंट्स करायला अजिबात विसरू नका. जय भीम, जय बुद्धाय, जय शिवराय. धन्यवाद.